अहमदनगर जिल्ह्यातल्या पाथर्डी तालुक्यातल्या करंजी इथल्या महिलेनं प्रधानमंत्री मुद्रा योजनेअंतर्गत कर्ज घेऊन स्वतःचं ब्युटी पार्लर सुरू केलं. त्यांनी आतापर्यंत अनेक महिलांना प्रशिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं केलं आहे. या व्यवसायामुळे त्यांचा आर्थिक स्तरही उंचावला आहे.
पार्लर या व्यवसायातली संधी ओळखून अलका मुखेकर यांनी करंजी इथे ब्युटी पार्लरचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्यासमोर भांडवलाचा मोठा प्रश्न होता. त्यासाठी कॅनरा बँकेतून प्रधानमंत्री मुद्रा योजनेच्या अंतर्गत त्यांनी कर्ज घेतलं. या कर्जातून त्यांनी पार्लरसाठी लागणारी यंत्रसामग्री, उपकरणं आणि साहित्य खरेदी करून पार्लर सुरू केलं.
प्रधानमंत्री मुद्रा योजनेतून कॅनरा बँकेने 4 लाख रुपये लोन दिले. त्या लोनमधून हे पार्लर मी तयार केलेले आहे. त्या पार्लरमध्ये मी हायड्रा फेशियल, हेअर स्पाचे चेअर, मेकअपचे प्रॉडक्ट, भरपूर मटेरियल खरेदी केलेले आहे. माझ्याकडे मुली क्लासला असतात, 10-15 मुली सध्या क्लासला आहेत. 100-200 मुलींना आत्तापर्यंत मी ट्रेनिंग दिलेलं आहे. त्यातून 50-60 मुलींनी त्यांच्या पायावर पण उभा आहेत त्या. आणि करंजीत खेडेगावात पहिले इंटरनॅशनल मेकअप स्टुडिओ म्हणून अक्षदा ब्युटी पार्लरची ओळख आहे.
याबरोबर त्यांनी अनेक महिलांना ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण सुद्धा दिलं आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं. प्रधानमंत्री मुद्रा योजनेअंतर्गत मिळालेल्या कर्जामुळे अलका यांच्या कुटुंबाची भरभराट झाली आहे.
गेल्या काही दिवसात या कर्जाच्या माध्यमातून अतिशय चांगला व्यवसाय या ठिकाणी सुरू केला. त्यामुळे आमच्या कुटुंबाला देखील फार मोठा हातभार या निमित्ताने लागलेला आहे. आजही जवळपास दररोज 10 ते 15 मुली या ठिकाणी मेकअपचे ट्रेनिंग घेत आहेत आणि ही जी योजना केंद्र सरकारने मुद्रा योजना सुरू केलेली आहे त्याबद्दल मी केंद्र सरकारचे विशेषतः प्रधानमंत्री साहेबांचे या ठिकाणी आभार व्यक्त करत आहे.
अक्षदा ब्युटी पार्लरमध्ये मी ट्रेनिंग घेतले आहे. माझी मुलगी तन्वी हिचा मेकअप करून मी समाधानी आहे. अक्षदा ब्युटी पार्लरमध्ये खूप महिलांसाठी खूप सुविधा असतात. प्रधानमंत्री मुद्रा ही योजना गोरगरिबांसाठी अतिशय चांगली असून मी केंद्र सरकारचे ही योजना सुरू केल्याबद्दल आभार मानते.
कॅनरा बँकेमार्फत मुद्रा योजना राबवून जास्तीत जास्त बेरोजगारांना कर्ज उपलब्ध करून दिलं जात आहे. या योजनेअंतर्गत 200 बेरोजगारांना आतापर्यंत करंजी इथून 4 कोटी रुपये कर्ज वितरित करण्यात आलं आहे.
प्रधानमंत्री मुद्रा योजनेमध्ये अक्षदा ब्युटी पार्लरसाठी आपण अलका मुखेकर यांना 4 लाख कर्ज दिलेले आहे. याचप्रमाणे आपल्या ब्रांचमध्ये 200 लोकांना आपण या प्रकारे प्रधानमंत्री मुद्रा योजनेमध्ये जवळपास 4 करोडचे लोन वाटप केलेले आहे आणि आता महिला आणि पुरुष आपल्या पायावर उभे आहेत.
केंद्र शासनाच्या मुद्रा योजनेचा लाभ घेत अथक परिश्रमांसोबतच जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर अलका मुखेकर यांनी करंजी परिसरात पार्लरच्या माध्यमातून मोठं नाव कमावलंय. याबद्दल त्यांनी केंद्र शासनाचे आभार मानले आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहमदनगर.